घराच्या मागच्या बाजूला जी पडवी आहे ते बघू शकतो, त्या ठिकाणी किती मोठ्या प्रमाणावरती आता पाणी साठायला सुरुवात झाली आहे. या पावसामुळे पूर्ण पाणी आहे ते इकडे यायला सुरुवात झाली आहे. जे पूर्ण पंदळ आहे त्या पंदळावरती किती मोठ्या प्रमाणावरती पाणी पडतं, त्यामुळे तुम्हाला लक्षात येईल की चिपळूण गुहागरमध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती पाऊस चालू आहे. अक्षरशः पावसाने कहर केला आहे. गुहागरमध्ये मुसळधार पाऊस लागतो. ज्यावेळेला मी काल चिपळूणवरून आलो, जवळजवळ एक तासाचा बाईकवरनं प्रवास केला, तो पूर्ण पावसामधून केला आणि तेव्हापासून पाऊस सुरू झालाय तो रात्री, त्यानंतर आज दुपारी बारा वाजले तरी पण मुसळधार पाऊस चालू आहे. आणि जी घराच्या बाजूलाच आमची नदी होती त्या नदीला सुद्धा मुसळधार पाणी आलंय आणि पाणी गढूळ झाल्यामुळे जसं पूर परिस्थिती असते, जसा पूर असतो त्याप्रमाणे मोठा पूर आलाय नदीला. घराच्या खालच्या बाजूलाच आमची ती नदी आहे, आपण तिकडे जाऊया. कंटिन्यू मुसळधार पाऊस चालू आहे, म्हणजे हा पाऊस आहे तो थांबायचं नाव घेत नाही. जवळजवळ सकाळपासून हा पाऊस लागतोय, तो आता नॉनस्टॉप पाऊस चालू आहे आणि पावसाचा जोर आहे. पावसाच्या ज्या पावळ्या पडतात त्या खूप मोठ्या प्रमाणावर पडतात. मुसळधार पाऊस येतोय आणि खालची जी नदी आहे त्या नदीचं पाणी सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावरती वाढलंय. साधारण तुम्ही जर रस्त्यावरती उभं राहिला तर तुम्हाला अर्धा किलोमीटरचं पुढचं दिसत नाही, पूर्ण धुक्यासारखं दिसतं. आणि जी नदी आहे त्या नदीचं पाणी सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावरती वाढलंय. घराच्या खालच्या बाजूलाच आमच्या काही अंतरावरती जी नदी आहे त्या नदीचं पाणी बघू शकतो किती मोठ्या प्रमाणावरती आहे. परवा मी ज्या वेळेला आलो तेव्हा ह्या ह्या भागावरनं मी पलीकडे गेलो होतो, त्यावेळेला इथे पाणी नव्हतं, पण आता बघू शकतो किती मोठ्या प्रमाणावरती इथं पाणी आलंय आणि पूर्ण नदीचे दोन्ही तट आहेत त्या तटाला पाणी लागलंय. असं जर पाऊस पडत राहिला तर तुम्हाला ही समोरची दगड आहे ती दगड सुद्धा दिसत नाही. पूर्ण हा जो भा परिसर आहे तो पूर्ण पाण्याखाली जातो आणि पूर्ण गढूळ पाणी होतं. बघू शकतो पाण्याचा फ्लो किती मोठ्या प्रमाणावरती वाढलाय आणि पावसाचा जोर कायम आहे. आकाशात बघितल्यानंतर पूर्ण धुक्यासारखं दिसतं, पूर्ण आकाश दिसत नाही. त्यानंतर पुढे रस्ता सुद्धा साधारण बाईकवरनं प्रवास करत असेल त्यावेळेला तुम्हाला सुद्धा पूर्ण धुक्यासारखं दिसतं. एवढ्या मोठ्या प्रमाणावरती सध्या आता कोकणामध्ये पाऊस चालू आहे. चिपळूण, guhagar, खेड, संगमेश्वर या भागामध्ये सगळ्याच भागामध्ये मुसळधार पाऊस पडतोय. आपण बघितलं तर काल हवामान खात्याने सुद्धा सर्वांच्या मोबाईलवर मेसेज टाकला होता की सर्वांनी सतर्क राहावं, मुसळधार पाऊस पडणार आहे. आणि आज बघितलं तर आपण शाळांना सुद्धा सुट्टी देण्यात आलेली आहे, कारण की बरेचसे गावातले जे पूल आहेत त्याच्या पुलावरनं पाणी जात आहे. हे एकंदरीत सर्व परिस्थिती पाहता आपल्या सर्व जे शाळा आहेत त्यांना सुद्धा सुट्टी देण्यात आलेली आहे. आणि ह्या पावसामध्ये मोठ्याने वारा येतो, त्यामुळे पावसाची तीव्रता आहे ती आपल्याला जास्त जाणवते. खूप मोठ्या प्रमाणावरती वारा आल्यामुळे घराच्या आसपासची झाडं आहेत ती सुद्धा आमच्या खूप मोठ्या प्रमाणावरती हलतात, थोडं भीती वाटते. आणि जी पायवाट आहे ती पायवाटीवरती पण बघा असं पाणी साठलंय. एवढा मुसळधार पाऊस चालू आहे कंटिन्यू गुहागरमध्ये. जवळजवळ आमच्या घराच्या बाजूला जी नदी होती त्या नदीला पूर गेला नव्हता, पण आता या मुसळधार पावसामुळे तिला पूर जातोय. त्यानंतर काही ठिकाणी जुन्या घराकडे मी गेल्यानंतर सुद्धा आम्ही खेकडे पकडण्यासाठी गेलो होतो, त्यावेळेला एकदम सहज नदीमध्ये उतरून आम्ही खेकडे पकडत होतो. पण आता खेकडे पकडायला जाणं सुद्धा शक्य नाही, कारण की दोन्ही नदीच्या तटाला पाणी लागलंय, मुसळधार पाऊस पडतोय, त्यामुळे पूर्ण पाणी सुद्धा खदूळ झालंय. आणि कोकणामध्ये जवळजवळ तीन दिवस असा मुसळधार पाऊस पडेल असा हवामान खात्याने अंदाज दिलाय आणि कालपासूनच या मुसळधार पावसाला सुरुवात झाली. पावसाची तीव्रता बघू शकता किती मोठ्या प्रमाणावरती आहे.
अहो का मी पूर्ण पावसामध्ये भिजतोय आणि पावसाची एवढी मोठ्या प्रमाणावरती तीव्रता आहे की थोडी छत्री बाजूला गेली तरी पूर्ण भिजायला होत आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणावरती सध्या पाऊस चालू आहे. आणि ह्या बाजूला आमची नारळाची वगैरे झाडं आहेत. जेवढा मोठा वारा येतो तेव्हा थोडी भीती वाटते. आणि इकडे पाचच्या बाजूला सुद्धा बघितलं तर इकडे पूर्ण पायवाटीवरती पाणी साठायला सुरुवात झाली. आणि इकडे पाचच्या बाजूला आमची जी झाडं वगैरे आहेत, पडवी वगैरे आहे, तिथे छोटा जो पर्याय असतो त्या पर्यासारखी परिस्थिती पूर्ण निर्माण झाली. मी इथं नारळाला खत टाकण्यासाठी त्यानंतर त्यांचं पुरण भरण्यासाठी काम चालू केलं होतं, पण एवढा मुसळधार पाऊस पडतो त्यामुळे ते काम करणं सुद्धा मला शक्य होत नाहीये. जवळजवळ दोन तीन नारळांना मी पुरण भरलं या पावसामध्येच, पण आता पावसाची खूप तीव्रता वाढली आहे आणि हा पाऊस सतत पडतोय. बघा किती मोठ्या प्रमाणावरती वारा सुटलाय आणि आमच्या घराच्या बाहेर जी पायवाट जाते त्या पायवाटेवरती अशा प्रकारे पाणी व्हायला सुरुवात झाली. समोर आकाशाकडे बघितलं तुम्हाला पूर्ण धुकं दिसेल. एकंदरीत ह्या ही जी पायवाट आहे ती जंगलाकडे जाते. वरच्या बाजूला सुपारी पोपळीच्या मोठ्या बागा आहेत, तर त्या ठिकाणी सुद्धा आपण जर बघितलं तर आता आपल्याला कुठचं झाड वगैरे किंवा सुपारी वगैरे दिसत नाही. जेव्हा उन्हाळ्यामध्ये आम्हाला पूर्ण डोंगरामध्ये असलेली झाडं वगैरे दिसायची, पण आता दिसत नाही, पूर्ण धुक्यासारखं झालंय, कारण की खूप मोठ्या प्रमाणावरती पाऊस चालू आहे. तुम्ही बघितलं तर ह्या पूर्ण रस्त्यावरती पाणी साठायला सुरुवात झाली आणि घराच्या बाजूला जी पडीक जमीन आहे त्या पडीक जमिनीवरती सुद्धा हिरवगार गवत उठायला सुरुवात झाली आणि पावसाचा जोर आपण अंदाज घेऊ शकतो की किती मोठ्या प्रमाणावरती सध्या आता पाऊस लागतोय. आणि हा पाऊस पडत असताना मध्येच जोरदार वारा येतो आणि मी छत्री घेऊन बाहेर पडलोय, पण पूर्णपणे भिजून गेलोय, कारण की ही वारा ज्या वेळेला मोठा येतो त्यावेळेला पूर्ण भिजायला होतं, छत्रीचा काही उपयोग होत नाहीये. बघितलं तर हा बघा किती मोठ्या प्रमाणावरती आता वारा आलाय. थोडी भीती सुद्धा वाटते एवढ्या मोठ्या प्रमाणावरती आता मध्येच वारा येतो आणि त्यानंतर पाऊस सुद्धा येतोय. जेव्हा मी व्हिडिओ बनवतो त्यावेळेला तुम्हाला बॅकग्राऊंडला खूप मोठ्या प्रमाणावरती पावसाचा आवाज येत असेल, त्याच्यावरून तुम्ही अंदाज करा की किती मोठ्या प्रमाणावरती पाऊस पडतोय आता सध्या कोकणामध्ये. मी आता गुहागरला आहे, जाणवळ्या गावामध्ये. ज्याप्रमाणे इथे गुहागर जाणवळ्यामध्ये मुसळधार पाऊस चालू आहे सकाळपासून, तसाच मुसळधार पाऊस आपल्याला खू खेड गुहागर चिपळूणमध्ये पाहायला मिळतोय. आणि चिपळूणमध्ये या पावसामुळे ठिकठिकाणी रस्त्यावरती पाणी साठले. त्यानंतर मच्छी मार्केट आहे त्या ब्रिजवरनं सुद्धा पाणी गेल्यामुळे काही जी दुकान आहे त्या दुकानांचे जे पायटणे असतात त्या पायटण्यापर्यंत पाणी आलंय. आणि ही जाणारी पायवाट आहे ती पायवाटेला दोन्ही बाजूला थोडं पाणी जायला जागा नसल्यामुळे आपण बघू शकतो इथे सुद्धा पाण्याचं स्वरूप आलंय, खूप मोठ्या प्रमाणावरती पाणी साठलंय. तुम्हाला साधारण मी पाय ह्यामधून जातोय तर त्यामधून तुम्हाला अंदाज येईल की किती पाणी साठलंय इथं मोठ्या प्रमाणावरती. आणि एकंदरीत खूप मोठ्या प्रमाणावरती सध्या कोकणामध्ये पाऊस चालू आहे आणि एकंदरीत जो वातावरण आहे ते पूर्ण गार होऊन गेलंय आणि हा मुसळधार पाऊस असाच चालू राहणार आहे. मुसळधार पाऊस चालू आहे. तुम्हाला मागच्या बाजूला बघितल्यानंतर एका जर लक्षात येईल की किती मोठ्या प्रमाणात सध्या पाऊस चालू आहे.
आणि हा पाऊस चालू असताना घरामध्ये कपडे वगैरे सुकत नाही, त्यासाठी आम्हाला पूर्ण कसरत करावी लागते. तर इथे घराच्या बाजूला मी रस्ता बांधले, त्या लावून बघितलं तर इथं कपडे आम्ही सुकत टाकलेले आहेत. एवढ्या मोठ्यामध्ये पाऊस पाऊस चालू आहे आणि मी पुरण भरायला घेतलं होतं, ते पुरण पण तसंच राहून गेलंय, कारण की हा पावसाचा जोर आहे तो खूप मोठ्या प्रमाणावरती आहे, त्यामुळे भिजत पुरण भरण्यात काही अर्थ नाही, आजारी पडायला होईल. पण आता जर मी खालच्या बाजूला गेलो तर त्यावेळेला आमची पायवाट आहे, त्या रस्त्यावरती सुद्धा पाणी आलंय आणि खालच्या बाजूला जेव्हा मी रस्त्यावरती गेलो त्यामुळे रहदारी वगैरे कमी झाली आहे, गाड्या वगैरे पूर्ण कमी दिसत आहेत, कारण की या शाळांना सुट्टी सुट्टी दिलेली आहे, काही लोक इथे कामावरती गेलेले नाही आहेत. खूप जे पर्याय वगैरे आहेत आमच्या गा- गावातले, त्यानंतर नदी आहे, त्या पुलावरनं पाणी जाते, त्यामुळे जी इकडची वाडी आहे, दुसरी वाडी आहे, त्यांचा संपर्क सुद्धा तुटला आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणावरती सध्या आता कोकणामध्ये, गुहागरमध्ये, त्यानंतर चिपळूणमध्ये पाऊस चालू आहे. चिपळूणमध्ये एकंदरीत बघितलं तर पूर परिस्थिती सुद्धा निर्माण झाली होती. काल संध्याकाळी आठ नऊच्या दरम्यान जे नाईक कंपनी आहे बाजारपेठ, मच्छी मार्केटला सुद्धा पाणी भरलं होतं. असा कंटिन्यू पाऊस रात्रीपासून चालू आहे इकडे गुहागरमध्ये आणि आता हा पाऊस थांबायचं नाव घेत नाहीये. दुपारचे जवळजवळ बारा वाजून गेलेत आणि बघू शकतो किती मोठ्या प्रमाणावरती आता सध्या पाऊस चालू आहे. घराच्या मागच्या बाजूला जी पडवी आहे ते बघू शकतो, त्या ठिकाणी किती मोठ्या प्रमाणावरती आता पाणी साठायला सुरुवात झाली आहे. या पावसामुळे पूर्ण पाणी आहे ते इकडे यायला सुरुवात झाली आहे. जे पूर्ण पंदळ आहे त्या पंदळावरती किती मोठ्या प्रमाणावरती पाणी पडतं, त्यामुळे तुम्हाला लक्षात येईल की चिपळूण गुहागरमध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती पाऊस चालू आहे. आणि घराच्या आसपास माझे झाडं आहे, ते नारळ आहे, त्या नारळावरून सुद्धा जे कुठे मोठ्या प्रमाणावरती पाणी येते त्यावरून तुम्हाला अंदाज येईल की सध्या कोकणामध्ये गुहागरमध्ये किती मोठ्या प्रमाणावरती पाऊस चालू आहे. आणि पावसाचा जोर आहे ते कंटिन्यू एक समान आहे, म्हणजे पाऊस कमी व्हायचं नाव घेत नाहीये. पूर्ण घराच्या आजूबाजूची जी बाजा आहे, आजूबाजूची जागा आहे, त्या जागेवरती पूर्ण पाणी साठलंय. एकंदरीत पावसाचा जोर हा कायम राहणार आहे, कारण की हवामान खात्याने सुद्धा सांगितल्याप्रमाणे खूप मुस- मुसळधार पाऊस चालू आहे सध्या गुहागरमध्ये.